केंद्र आणि राज्य शासनाकडून शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक योजना राबविल्या जात आहे. नैसर्गिक संकटामुळे शेतकरी पिचलेला आहे. सरकार प्रयत्न करत असले तरी शेतकऱ्यांचे दुःख काही संपत नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतकरी कुटुंबातून मुलामुलींचे लग्न न होणे या समस्या ग्रामीण भागात उग्र होत आहेत. शेतकरी नेते विजय जावंदिया यांनी स्पष्ट सांगितलं की फक्त कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा प्रश्न सुटणार नाही. शेतकऱ्यांना कर्ज फेडण्याची ताकद मिळाली, योग्य एम एस पी मिळाला आणि नव्या कर्जाची सोय झाली तरच खरी मदत होईल. काय म्हणाले शेतकरी नेते विजय जावंदिया, बघूया.
तर हे सांगतोय की मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने पाऊस झालेला आहे आणि शेतात जे पाणी साचलेलं दिसत आहे, नद्यांना जो पूर आलेला आहे त्याच्यामुळे जमिनी खरडून गेलेल्या आहेत, असं चित्र विदर्भात फक्त मला वाटतं यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे आणि काही भागात असं पॉकेटमध्ये आहे, सरसकट नाही आहे. परंतु विदर्भातलं सगळंच पीक गेलेलं आहे आणि त्यातल्या त्यात सोयाबीन तर पूर्णपणे गेलेलं आहे. मी आत्ता कालच गुजरातवरून आलो होतो. मी भुसावळपासून तर नागपूरपर्यंत पिकं पाहत आलो आहे. मला एक बरं दिसतंय की काही भागात तूर अजूनही बरी आहे, पण बाकीचं सगळं गेलं, त्याच्यातलं सोयाबीन गेलेलं आहे, काही होणार नाही आहे. येलो मोझाईकनी पूर्णपणे सोयाबीन गेलेलं आहे. मी माझ्या शेतातलं कापूस तुम्हाला सांगतो वर्धा जिल्ह्यातला, की कापसाचं शेत दुरून पाहिलं खूप चांगलं दिसतं, पण आतमध्ये जाऊन जर पाहिलं तर त्याला बोंडच नाही आहे. जवळपास तीन तीन फुटाची पराठी आहे, पण सात आणि आठ बोंड नाही, जेव्हा त्याला चाळीस बोंड पाहिजे आहेत. पावसामुळे पालेभाज्या सगळ्या गेलेल्या आहेत, वेळभाज्या गेलेल्या आहेत, संत्रा गळ खूप वाढलेली आहे. म्हणजे विदर्भातही संकट आहे अतिवृष्टीचं आणि व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त झालेली आहे कापसाची. त्याचं कारण काय आहे की आपल्याकडे पाऊस जरी झाला नाही तर सतत आभाळ आहे, सूर्यप्रकाश नाही. सूर्यप्रकाश नसल्यामुळे फळधारणा नाही, फळधारणा झाल्यामुळे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झालेली आहे. नापीक आहेच ना. म्हणून मी अशी मागणी करतो की विदर्भातल्या सोयाबीनचं सर्वे करून ते कमीत कमी त्याला मदत द्या तुम्ही आत्ता, आणि दुष्काळ जाहीर करा. ओला दुष्काळ ही जी मागणी आहे त्याला आमच्या मुख्यमंत्र्यांनी काल छान उत्तर दिलं की ओला दुष्काळ ओला दुष्काळ असं गॅझेटमध्ये कुठेही नाही, आजपर्यंत कधी तो झालेला नाही. पण आम्ही मंत्रिमंडळात दुष्काळ जाहीर झाल्यानंतर किंवा त्याला ती टंचाई सदृश्य स्थिती म्हणतात, ती जाहीर झाल्यानंतर जी सगळी मदत शेतकऱ्यांना दिली जाते ती सगळी मदत शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळात घेतलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी धान्य वाटपाचं, चारा वाटपाचं, रोजगार हमी योजनेची काही कामं सुरू करू असं हे सगळं सांगितलेलं आहे. पण त्यातनं जी दोन महत्वाचे निर्णय आहेत त्यातला एक निर्णय त्यांनी जाहीर केलेला आहे की आम्ही कर्ज वसुली थांबवण्याकरता आदेश देऊ. चांगली गोष्ट आहे.
पण दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर झाल्यानंतर नुसती कर्जवसुली थांबत नाही, तर नवीन कर्ज देण्याचे आदेश दिलेले असतात. बँकांनी त्यांना ताबडतोब नवीन कर्ज द्यायला पाहिजे. त्याची आज नितांत गरज आहे. ती याच्याकरता गरज आहे की शेतकऱ्यांनी यावर्षी तुमच्याच घोषणेमुळे सातबारा कोरा करू कोरा करू कोरा करू म्हणून बँकांना पैसे भरले नाही. त्याच्यामुळे बँकांनी त्यांना थकीत कर्जदार म्हणून कर्ज दिलं नाही. त्यांनी सावकाराकडनं पैसे आणून कृषी सेवा केंद्राकडनं उधारी घेऊन आपली शेती उभी केली, पेरली, सगळी तयार केली, वीस हजार रुपये एकरी खर्च करून टाकला आणि या पावसाने ते सगळं वाहून गेलेलं आहे. आता त्यांनी जर व्याप कृषी सेवा केंद्राला, सावकारांना ते कर्ज परत केलं नाही किंवा पैसे दिले नाहीत तर रब्बी करता त्यांना बियाणं खतं मिळणार कुठं आहे? म्हणून तुम्ही जी काही मदत द्याल ती त्याला जगण्याकरता सुद्धा लागणार आहे की नाही? तुम्ही कर्ज वसुली थांबवली, आम्ही अभिनंदन करतो, आभार मानतो, पण तुम्ही कर्ज परत देण्याची आदेश द्या, पुन्हा कर्ज द्या त्यांना. आणि दुष्काळ जाहीर झाल्यानंतर नवीन कर्ज दिलं जातं आणि जुन्या कर्जाचे तीन हप्ते पडतात. मगाशी मी सांगायला विसरून गेलो, पण आता सांगतो तुम्हाला की मनमोहन सिंग सरकार असताना जेव्हा दोन हजार आठ मध्ये त्यांनी वीस हजाराचीच विदर्भाच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती, ती कर्जमाफी झाल्यानंतर विदर्भाच्या शेतकऱ्यांना कर्ज मिळालं होतं नवीन स्केल प्रमाणे, आणि ते वर्ष दुष्काळाचं जाहीर झालं होतं, तर ती वसुली झाली नाही आणि नवीन कर्ज पुन्हा मिळालं. म्हणजे याचा अर्थ काय झाला की मनमोहन सिंगांच्या वीस हजाराच्या कर्जमाफीनंतर शेतकऱ्यांना दोन वर्ष कर्ज मिळाले, पीक कर्ज. म्हणजे ज्याला वीस हजार माफ झाले तर साठ हजार मिळाले. देवेंद्र फडणवीसांनी तपासून पाहावं, माझं म्हणणं चूक आहे का तर. म्हणून मला असं वाटतंय की तुम्ही नवीन कर्ज द्या आणि हे नवीन कर्ज पुढच्या खरीपाच्या पिकातनं वसूल होईल आणि पुढच्या खरीपाच्या पिकातनं जुन्या कर्जाचा एक हप्ता वसूल होईल. म्हणजे जुनं कर्ज जे माफ करा माफ करा म्हणून मागणी आहे ते तुम्ही पुढच्या खरीपापर्यंत माफ करण्याकरता तुम्हालाही वेळ मिळेल. कारण तुम्ही म्हणताय ना की आम्ही योग्य वेळी माफ करू, योग्य वेळी माफ करू. सांगा तुम्ही की तोपर्यंत आम्ही निश्चितच हे कर्ज माफ केलेलं असेल आणि जे नवीन कर्ज आहे तेच फक्त आता तुमच्याकडनं वसूल आहे. मला असं वाटतंय की एवढी साधी गोष्ट आहे हो, ती जर केली ना तर शेतकऱ्यांना फार मोठा प्राणवायू मिळेल. दुसरं, मी अत्यंत नम्रपणे सांगतो की तुम्ही तेवीसला आम्हाला तेरा हजार सहाशे रुपये हेक्टरी दिले, तीन हेक्टर पर्यंत दिले, ते तुम्ही आता दोन हेक्टर का करता आणि साडेआठ हजार का करता? ते वाढवून द्या. आणि इतकी आपत्ती आहे मराठवाड्यामध्ये, तुम्ही तिथे तिथे विदर्भात लगेच तीन हेक्टर द्या, पण तिथे चार हेक्टर करा आणि वीस हजार रुपये हेक्टरी करा सगळ्या महाराष्ट्रात नवीन. कारण सगळ्यांचे खर्च वाढलेले आहेत, सगळ्यांचा महागाई भत्ता वाढलेला आहे, मुख्यमंत्र्यांचा पगारही वाढलेला आहे, सरकार चालवण्याचा खर्चही वाढलेला आहे आणि रुपयाचं अवमूल्यनही झालेलं आहे. मला असं वाटतंय की या आसमानी आणि सुलतानी संकटामध्ये सरकारनी नुसतं शब्दानी नाही तर सरकारच्या तिजोरीनं शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याची गरज आहे.
लोकवाहिनी डिजिटल न्यूज साठी अविनाश तोतडे यांची रिपोर्ट.